आपके फेस्टिव सीजन को और स्पेशल बनाने हम लाए हैं धमाकेदार डील्स महालक्ष्मी सेल्स शिवाजी चौक, जहां आपको मिलेंगे laptops and gadgets, refrigerators, single door and double door, washing machines, semi and fully automatic, batteries and inverters, water purifiers, आटा चक्की, air conditioners, air coolers, L E D televisions, deep freezers, V G coolers and rates सारे ऑनलाइन से भी सस्ते. Check prices with us before buying online. Mahalakshmi Sales, Shivaji Chowk, Ulhasnagar three. All types of E M I options available. आज ही आइए और कंज्यूमर अप्लायंस ले जाइए इजी ई एम आई पर.
मागील आठवड्यात हरवलेल्या एका चिमुकलीचा मृतदेह हिललाईन पोलीस ठाण्याच्या मागच्या बाजूला असलेल्या टेकडीवरील झाडीझुडपात तीन दिवसांनी अर्धवट जळालेल्या अवस्थेत सापडल्याची खळबळजनक घटना घडली होती. हिललाईन पोलिसांनी मुलीच्या मामाला ताब्यात घेतलाय. या घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने कॅन्डल मार्च काढण्यात आला होता. उल्हासनगर कॅम्प पाच मध्ये तीन वर्षांची अलिशा मोदी ही कुटुंबासह राहत होती. ती हरवल्याची तक्रार कुटुंबियांनी हिललाईन पोलीस ठाण्यात दाखल केली होती. गुरुवारी दुपारी हिललाईन पोलीस ठाण्याच्या मागच्या बाजूला असलेल्या टेकडीवरील झाडीझुडपातून दुर्गंधी येत असून अर्धवट जळालेल्या अवस्थेत मृतदेह असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल जगताप यांना मिळाली. त्यांनी तात्काळ पथकासह घटनास्थळी पोहोचत मृतदेह ताब्यात घेत शवविच्छेदनासाठी पाठवून दिला होता. संशयावरून मुलीचा मामा जितू मोतीराम नुपे याला अटक केली आहे. या घटनेचा निषेध करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या महिला पदाधिकारी जया तेजे यांच्या नेतृत्वाखाली स्थानिकांनी कॅन्डल मार्च काढला आणि अलिशाईला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. याबाबत अधिक माहिती जाणून घेऊया जया तेजे यांच्याकडून.
अनिशा मोदी ही मुलगी अठरा तारखेला लापता होती आणि पोलीस स्टेशनला तिच्या ना मिसिंग कंप्लीट केलेली होती, पण त्या मुलीचा कुठंही शोध लाग लागता आला नाही. त्यानंतरून एकवीस तारखेला तिच्याच घराच्या थोडंसं अंतरावर मुलीची डेड बॉडी भेटली. त्यानंतरून आज रोजी आम्ही सर्व महात्मा फुले नगर रहिवासी यांनी कॅन्डल मार्च काढली आहे आणि मुलीला शांती भेटण्यासाठी. पण आता अडीच वर्षामध्ये ही सरकार झोपली होती आणि महिलांवर एवढे अत्याचार होत आहेत, तर कुठंतरी रोख लागला पाहिजे. परत त्यांचीच सरकार बसतीये. हे जे लाडकी बहीण योजना पंधराशे रुपये देत आहे, पण मुली सुरक्षित नाही आहे. मुलींनी जगावा का नाही जगावा हे सरकारने सांगायला पाहिजे. आणि आज आमच्या मुली रस्त्यावर जाताना त्यांना भीती वाटतीये की आम्ही शाळेत जायचं की नाही जायचं. या सरकारकडं माझ्या एवढीच मागणी आहे की आमच्या मुली सुरक्षितसाठी काहीतरी करावा त्यांना, एवढीच आमची विनंती आहे.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.